माझ्याकडे बरेचसे अर्ली 30मधले, लेट 30मधले किंवा 20मधले पेशंट्स येतात. तो खांदा दुखतोय, आम्ही त्या डॉक्टरांकडे गेलो होतो, त्यांनी गोळ्या दिल्या, नाही बरं वाटलं. त्या डॉक्टरांकडे गेलो होतो, त्यांनी एक्सरे केला, ते म्हटलं एक्सरे नॉर्मल आहे, दुखतंय. अगदी ह्या डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी तर खांद्यात इंजेक्शन पण दिलं, तरी माझं दुखणं काही थांबत नाही. मग अशा परिस्थितीत आपण अजून वरची शंका घेतली पाहिजे की कदाचित खरंच या व्यक्तीला SLAP lesion ही व्याधी असू शकते, ज्याच्यात व्यक्तीची लांब बॉल फेकण्याची जी क्षमता आहे किंवा ताकदीने वस्तू लांब फेकण्याची जी क्षमता आहे ती कॉम्प्रोमाइज होते. ते करताना त्याला दुखतं आणि पुढच्या वेळेस तो ती ॲक्टिव्हिटी टाळतो. आपण बरेचसे मग क्रिकेटर बघतात की सर, मी पूर्वी आता अंडर आर्म्स क्रिकेट खेळतो, मी फक्त विकेंड क्रिकेटर जायचो, पण आता ओव्हर the head जमतच नाही, त्रास होतो, खांद्याचा त्रास होतो आणि डॉक्टर सटकत कधीच नाही, पण दुखतंय, तर त्यावेळी ही शंका जरूर घेतली पाहिजे. अगदीच तुम्ही यंग ॲथलीट आहात, स्कीइंग करताना किंवा बॅडमिंटन खेळताना खूप स्मॅश वगैरे मारली आणि त्याच्यानंतर तुम्हाला जाणवायला लागलं की पर्टिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये मला आता खांदा त्रास देतोय आणि मला त्याचा पुढे काहीतरी इलाज केला पाहिजे, तर त्यावेळी अगदीच तुम्हाला सुरुवातीचा सुप्रास्पायनॅटस टेंडिनोसिस असू शकतो. तो टेंडिनोसिसचं रूपांतर हळूहळू छोट्याशा मायक्रो टिअरमध्ये, त्याच्यानंतर सिंगल सरफेस टिअरमध्ये होतो, कधी कधी फुल थिकनेस टिअर असतो. तो टिअर हळूहळू रिट्रॅक्ट व्हायला लागतो. जशी जशी ह्या त्रासाची व्याप्ती वाढत जाईल तशी तशी तुमची लक्षणं वाढत जातात. याचा 100% यशस्वी इलाज आहे. त्या इलाजासाठी तुम्हाला तुमच्या एक जवळच्या ऑर्थोपेडिक सर्जनकडे जायला लागेल. त्यांना तुम्हाला असलेले सगळे त्रास सांगायला लागतील. त्या अनुषंगाने ते तुमचं एक बेसिकली डिफरन्शियल डायग्नोसिस डिलिनेट करतील आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची मदत होईल ते MRIची. MRIमध्ये 100% ही जी मगापासून आपण जे काही ऐकतो आहोत, बोलतो आहोत, तुम्ही ऐकलेलं असतं, वेगवेगळ्या शोल्डरच्या व्याधीज आहेत. AC joint arthritis आहे, किंवा बेसिकली SLAP lesion आहे, बंकार्ट लिजन आहे, सॉफ्ट टिश्यू बंकार्ट आहे, बोनी बंकार्ट आहे, त्याच्यानंतर कफ टिअर आहे, फायब्रोफॅटी डिजनरेशन आहे, आर्थरायटिक शोल्डर आहे. ह्या सगळ्या व्याधीचं अचूक निदान आपण MRIमध्ये करू शकतो. एकदा तुमचं अचूक निदान झालं की त्याचा एक अल्गोरिदम किंवा त्याचा एक ट्रीटमेंट मॉड्यूल डॉक्टर ठरवू शकतात. बरेचसे रुग्ण इंजेक्शनने बरे होतात, पण त्या ठिकाणी टेअर नसला पाहिजे. तर सर्वसाधारणपणे आपण ऐकतो की डॉक्टर, त्या माझ्या मित्राने इंजेक्शन घेतलं, माझ्या त्या चुलत्याने इंजेक्शन घेतलं, माझ्या या मित्राने घेतलं, त्यांना बरं वाटलं आणि मला मी सुद्धा इंजेक्शन घेतलं, पण मलाच का बरं वाटत नाही. सगळ्यात इंजेक्शन जे दिले जातात बेसिकली त्यावेळी जर ते MRI न बघता समोरच्या डॉक्टरांनी क्लिनिकल अझम्पशनने दिले असतील तर कदाचित ते इंजेक्शनच्या इंडिकेशन्समध्ये जर ते इंजेक्शन दिलं गेलं तर त्याचा त्या रुग्णाला बेनिफिट होईल. पण जर टिअर असलेल्या पेशंटला जर ते इंजेक्शन दिलं जात आहे तर त्याला फारसा त्याचा उपयोग किंवा परिणाम होणार नाही. अशा स्थितीमध्ये त्याला दुर्बिणीद्वारे कफ रिपेअरचा सर्जरी करायला लागेल आणि ती केली गेली पाहिजे. ते इंडिकेटेड असतं, ते त्याच्यासाठी एक उत्तम सोल्युशन आहे. त्यामुळे जर तुम्हाला असा काही त्रास वाटतोय की जिथं तुम्हाला लांबनं वस्तू फेकताना त्रास होतोय, तर अशा वेळी तुम्ही जवळच्या डॉक्टरांकडे जा, तुमचा एक्सरे करा, डॉक्टरांनी सांगितलं तर MRI करा, ते बघितल्यावर तुमचे निदान निश्चिती होते आणि जर त्यांनी तुमची सर्जरी सांगितली तर कृपया सर्जरी करून घ्या. आर्थ्रोस्कोपिक सर्जरीचे फार तर फार 2 किंवा 3 होल्स होतात. नेक्स्ट डे पेशंट घरी जातो, त्याचा एक साधारणपणे 3 आठवड्याचा एक रेस्ट पिरियड असतो. तिथून पुढे तुम्ही रिकव्हरी फिजिओथेरपी जी असेल त्याच्यात तुम्हाला रिहॅबिलिटेटिव्ह फिजिओथेरपी होईल आणि तुम्ही कॉन्टॅक्ट स्पोर्ट्ससुद्धा तितक्याच ताकदीने, क्षमतेने आणि आवडीने खेळू शकता. त्यामुळे जर ह्यापैकी तुम्हाला काही जर त्रास आहे तर कृपया तुमच्याकडे असतील नसतील तेवढे सगळे रिपोर्ट्स घेऊन तुम्ही तुमच्या डॉक्टरांसमोर जा. त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे रिपेअर्स असतात. सिंगल रो रिपेअर असतात, डबल रो रिपेअर असतात, बऱ्याचदा इरिपेरेबल पण टिअर्स असतात. त्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओत बोलू. आज जर तुम्हाला शोल्डर पेन आहे आणि जो बऱ्याच दिवसाचा आहे, कुठल्याही गोळ्या औषधने जात नाही आहे, अगदी इंजेक्शन घेऊनही कमी झालेला नाही आहे, खांद्यामध्ये इंजेक्शन घेऊनही, तर कृपया नजीकच्या डॉक्टरांची जरूर भेटा. Thank you.